कसं आहे मंडळी, काही दिवसांपूर्वी काँग्रेसच्या अशोक चव्हाणांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यावेळेस चर्चा झाला की काँग्रेसचे अनेक नेते भाजपच्या वाटेवर आहेत. त्यावेळेस त्या बातमीमध्ये अनेकांनी दुर्लक्ष केलं. मात्र त्या बातम्यांकडे आता गंभीरपणे पाहिलं जात आहे, कारण अशाच एका मतदारसंघाचं गणित आपण पाहणार आहोत जिथे काँग्रेसचा आमदार महायुतीमध्ये प्रवेश करून लोकसभेच्या मैदानात उतरू शकतो. तो मतदारसंघ कोणता, नेता कोण, त्या मतदारसंघात काय समीकरणं आखली गेली आहेत, तिथे महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार आहे, हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि Lagaobbattiमध्ये तुमचं स्वागत. आपल्या या व्हिडिओतील मतदारसंघ आहे काँग्रेसच्या नितीन राऊत, सुनील केदारांचा आणि राष्ट्रवादीच्या अनिल देशमुखांचा बालेकिल्ला असलेला रामटेक लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपचे दोन, काँग्रेसचे दोन, राष्ट्रवादीचे एक आणि अपक्ष एक आमदार आहेत. इथले सध्याचे खासदार आहेत शिवसेना शिंदे गटातील Krupal Tumane. याच Krupal Tumane यांची जागा धोक्यात आहे. ही जागा जरी महायुतीकडून eknath shinde यांच्या शिवसेनेला मिळणार असली तरी तिथे सलग दोन वेळा जिंकून आलेल्या कृपाल तुमानेंना पुन्हा संधी मिळणार नसल्याची शक्यता आहे. एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार सात, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे एकूण पाच वेळा शिवसेनेने आपला झेंडा इथं फडकवलाय. तर या व्यतिरिक्त काँग्रेसने आपला गड राखून ठेवलाय. सध्याचे खासदार Krupal Tumane यांच्याबद्दल थोडक्यात जाणून घ्यायचं झाल्यास ते सध्या शिंदे गटाचे खासदार आहेत. मतदारसंघात तुमाने यांच्या विरोधात लाट आहे. दोन वेळा भाजपच्या पाठिंब्याने आणि मोदी लाटेत तुमाने जिंकून आले होते. मात्र सध्या तशी परिस्थिती नाहीये. शिवसेनेत दोन गट पडलेत, याचा तोटा तुमाने यांना होणार आहे. तुमाने जरी शिंदेसोबत असले तरी अनेक कार्यकर्ते ठाकरेंच्या शिवसेनेसोबत आहेत. अंतर्गत सर्वेनुसार तुमानेंची जिंकून येण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे जागा आम्हाला द्या किंवा उमेदवार बदला असा आग्रह भाजपने शिंदेकडे केलाय. दुसरीकडे गेल्या पाच वर्षात काँग्रेसने अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना ऍक्टिव्ह केले. इथं भाजपकडूनही या जागेवर दावा केला जातोय. मात्र त्यांच्याकडून तगडा उमेदवार नसल्याने ही जागा शिंदे गटाला द्यावी लागली. मात्र इथे Krupal Tumane नसून दुसराच चेहरा शिंदे गटाकडून दिला जाऊ शकतो. सध्याच्या खासदारांबद्दल जाणून घेतल्यानंतर आता दोन हजार चोवीसच्या लढतीवर नजर टाकणं खूप गरजेचं आहे आणि त्याआधी रामटेक लोकसभा मतदारसंघाबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. रामटेक लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. तसं पाहिलं तर हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. रामटेक लोकसभेत आतापर्यंत ना भाजपने इथं खातं उघडले ना राष्ट्रवादी काँग्रेसनं. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत भाजप आणि राष्ट्रवादीकडून या मतदारसंघावर दावा केला जाणार नाही. राहिला प्रश्न शिवसेना आणि काँग्रेसचा, तर काँग्रेसकडून या जागेवर नितीन राऊत किंवा रश्मी बर्वे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. यात रश्मी बर्वे यांच्यासमोर एक अडचण निर्माण झाली आहे, ती म्हणजे खोटे कागदपत्र लावून जात वैधता प्रमाणपत्र मिळवल्याचा आरोप रश्मी बर्वे यांच्यावरती झाला आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत त्यांचं नाव मागे राहू शकतं, म्हणून नितीन राऊतांचं नाव फिक्स झाल्याचं म्हटलं जात आहे. महायुतीकडून अजूनही या नावाची घोषणा झालेली नाहीये. आता तिथे काँग्रेसमधले एक आमदार शिवसेना शिंदे गटात जातील आणि त्यांना उमेदवारी घोषित केली जाईल अशीच स्थानिक पत्रकारांची माहिती आहे. आता रामटेकच्या विधानसभाचं गणित कसं असणार आहे तेही थोडक्यात समजून घेणं गरजेचं आहे. काटोल, सावनेर, हिंगणा, उमरेड, कामठी, रामटेक असे सहा विधानसभा मतदारसंघ रामटेक लोकसभा मतदारसंघात येतात. त्यातील काटोलमध्ये शरद पवार गटाचे आमदार अनिल देशमुख आहेत. सावनेरमधून काँग्रेसचे आमदार सुनील केदार आहेत, पण त्यांची आमदारकी रद्द झाली आहे. उमरेडचे आमदार आहेत काँग्रेसचे राजू पारवे.
हिंगणाचे समीर मेघे, कामठीचे टेकचंद सावरकर हे भाजपचे आमदार आहेत. रामटेक विधानसभेत शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा देणारे अपक्ष आमदार आशिष जयस्वाल आहेत. थोडक्यात या मतदारसंघात काँग्रेस आणि भाजपचं प्राबल्य जास्त आहे. आता येऊ आपल्या मूळ विषयाकडे. भाजपच्या आग्रहास्तव शिंदे गटाचे खासदार Krupal Tumane यांचं तिकीट कापण्याची वेळ शिंदेंवर आली आहे. त्यामुळे काँग्रेसचे उमरेडचे आमदार राजू पारवे यांना शिंदे गटात घेऊन लोकसभेचं तिकीट दिलं जाऊ शकतं. राजू पारवे हे रामटेक मधलं नावाजलेलं नाव. काही दिवसांपूर्वी devendra fadnavis आणि राजू पारवे यांची भेट देखील झाली होती. उमरेडसह उर्वरित जिल्ह्यात राजू पारवेंचा दांडगा संपर्क आहे. गेल्या दोन वर्षात दोनशे कोटींच्या वर विकास निधी शिंदे सरकारकडून पारवेंना मिळालाय. तर फडणवीसांच्या एकाच भेटीमध्ये मुख्यमंत्री सडक योजनेचे बावन्न कोटी रुपये पारवेंना उमरेड विधानसभा मतदारसंघासाठी मिळाले आहेत. फडणवीसांच्या भेटीनंतर पक्ष बदलीच्या बातम्यांनी वेग धरला होता. मात्र महाविकास आघाडीकडून ही जागा कोणाला जाते याच्या प्रतीक्षेत राजू पारवे असल्याची माहिती होती. काँग्रेसच्या वरिष्ठांकडून नितीन राऊतांना ग्रीन सिग्नल मिळाल्यानंतर राजू पारवेंनी शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतल्याचंही म्हटलं जाते. त्यात हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव असल्याने राजू पारवे हेच नाव महायुतीच्या यादीत टॉपला आहे. आता पारवेंचा पक्षप्रवेश कधी होणार, रामटेकच्या जागेची घोषणा कधी होणार हेच पाहणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असणार आहे. जाता जाता या मतदारसंघातल्या मागील दोन निवडणुकांच्या मतांचं गणित समजून घेणं खूप गरजेचं आहे. दोन हजार चौदा मध्ये सेनेच्या कृपाल तुमानेंना पाच लाख एकोणीस हजार आठशे ब्याण्णव मते मिळाली होती, तर काँग्रेसच्या मुकुल वासनिकांना तीन लाख चव्वेचाळीस हजार एकशे एक मते मिळाली होती. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसच्या मतांच्या टक्केवारीमध्ये वाढ झाली होती. दोन हजार एकोणीस मध्ये सेनेच्या कृपाल तुमानेंना पाच लाख सत्त्याण्णव हजार आठशे सत्तावीस मते मिळाली होती, तर काँग्रेसच्या किशोर गजभिये यांना चार लाख अडुसष्ट हजार सातशे अडतीस मते मिळाली होती. या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचंही मतदान तगडं आहे. त्यामुळे या मतदारसंघात जर वंचितने काँग्रेसला मतदान केलं तर काँग्रेसला त्याचा फायदा होऊ शकतो. आता रामटेक मतदारसंघावरून तुमचा अभ्यास काय सांगतोय हेच आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या lagaobatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.